नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन आपल्या अशा व्हिडिओमध्ये. मी अभिषेक.
आणि मी सोनाली. आज आपण जात आहोत मुंबईतील काही देवींचे दर्शन करण्यासाठी. याआधी सुद्धा आम्ही मुंबईतील प्रसिद्ध देवींचा दर्शनाचा एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही कुठे कुठे जातोय हे सुद्धा पहा.
खूपच सुंदर आणि भव्य दिव्य असं डेकोरेशन आहे. एक नंबर राजवाड्यात आल्यासारखं भारी वाटतंय. खूपच मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे इथे. इथे तुम्हाला माताच्या पादुका सुद्धा पाहायला मिळतील. त्यासोबत इथे गणपती बाप्पांची मूर्ती सुद्धा आहे आणि देवीची प्रतिमा आहे. खूपच सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे इथे. तर मित्रांनो, आता आपण आलो होतो सांताक्रूज येथे शिवमित्र मंडळ या देवीचं दर्शन घेण्यासाठी. हा समोर इथे हायवे आहे आणि इथे तुम्ही आमच्या मागे पाहू शकता हा देवीचा मंडप आहे.
हो, आणि मूर्ती पण खूप छान आहे, सुंदर आहे आणि अवतीभोवती जी सजावट आहे ना ती खूप मस्त केलेली आहे. वातावरण नाही बोलतो ना आपण, इथं एसी लावलेली आहे सगळीकडे, तर छान आहे.
खूपच भारी डेकोरेशन केलेलं आहे. आता आम्ही आलो आहोत धारावीमध्ये मुंबईची कुलस्वामिनी ही देवी बघण्यासाठी. बघूया या देवीचं आगमन तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. आता आपण आलो आहोत धारावीला मंडपामध्ये डेकोरेशन पाहण्यासाठी. दादा दादा,
आम्ही आलो आहोत धारावीची कुलस्वामिनीचं दर्शन घेण्यासाठी. देवीची मूर्ती खरंच खूपच छान आहे.
आलो आहोत धारावीची जगदंबा या देवीचं दर्शन घेण्यासाठी. खूपच सुंदर असे मूर्ती आहे. आता आपण आलो आहोत दादर नायगाव बीडीडी इथे चंदनाची देवी बघण्यासाठी, आई भवानी माता. मित्रांनो, आता आपण आलेलो गुंदवलीची आई bhavani devi पाहण्यासाठी. खूपच सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता आणि अगदी हायवेच्या शेजारीच आहे. हा इथे समोर हायवे आहे आणि इथे मंडप.
तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ आम्ही इथे संपवत आहोत. आम्ही जे जे काही देवींचं दर्शन केलं आहे ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघालच आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी खूप छोटीशी गोष्ट आहे सबस्क्राईब करणं, पण आमच्यासाठी ती खूप खूप मोठी गोष्ट आहे. सो प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.